हे सगळं काय आहे Deshmukh?
Movie date with cheese popcorn.
Parth आणि काव्याची रंगणार रोमॅन्टिक मूवी डेट. वसुआत्या करणार कुटुंबासमोर मोठा खुलासा. lagnanantar hoilch prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एकीकडे पार्थ आणि काव्या या दोघांची रोमॅन्टिक मूवी डेट सुरू आहे, तर दुसरीकडे nandini आणि jeeva देखील आपल्या कामामध्ये यश मिळवत आहे. तर आता वसुआत्या कुटुंबासमोर एका मोठ्या गोष्टीचा खुलासा करणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे वसुआत्यासमोर काव्या आणि jeeva या दोघांच्या नात्यांचं सत्य आलं आहे आणि लवकरच देशमुख कुटुंबासमोर देखील या गोष्टीचा खुलासा करणार आहे. तर गुरुजींनी देखील सोळा डिसेंबर हा दिवस एक शुभकार्य म्हणून प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला त्या दिवशी हजर राहण्यास सांगितलं आहे. तर त्याच गोष्टीचा फायदा घेऊन वसुआत्या कुटुंबासमोर हे सत्य आणणार आहे. तर वसुआत्याच्या ह्या प्लॅनमध्ये तिला यश मिळेल का? जुडलेला संसार पुन्हा तुटेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.